मी आज या ठिकाणी सुरेश दादा तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल की अतिशय सुंदर असं नियोजन शिवसेनेच्या माध्यमातून आपण शिवसेनेच्या सगळ्या महिला भगिनी असतील, पदाधिकारी असतील, या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. शिल्पाताई जैन, आपलं सुद्धा मनापासून अभिनंदन की आपण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. परंतु आता आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आता थोड्याच दिवसामध्ये उद्याचे नगरपालिकेचे निकाल या ठिकाणी येतील आणि लगेच आपण जिल्हा परिषदच्या निवडणुकांना, ग्रामीण भागातील असणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकांना आपण सामोरे जाणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ठिकाणी होत असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआयसी, महायुती या ठिकाणी या साऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला आपण सामोरे गेलो. सेठ आणि आता या ठिकाणी ग्रामीण भागातील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला, जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना नेरळ जिल्हा परिषद वार्ड हा अतिशय मोठा वॉर्ड म्हणून कर्जत तालुक्यातला या वॉर्डला पाहिलं जातं. मोठ्या प्रमाणात शहरीकरण आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढलं येणारं वास्तव्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेलं आहे. आणि परंतु आजची या ठिकाणची महिला भगिनींची उपस्थिती पाहून आजच या ठिकाणी या ठिकाणी सांगतो की नेरळ जिल्हा परिषद वॉर्डवर पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकवल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचं काम सुरेश दादा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आणि आजची महिलांची उपस्थिती पाहता नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड सुद्धा आरक्षण सुद्धा महिलांचंच आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे. आणि आज या ठिकाणी नेरळ जिल्हा परिषद वॉर्डच्या निवडणुकीला सामोरं जात असताना सुरेश दादा ज्या पद्धतीचं कॅम्पेनिंग आपण साऱ्यांनी या ठिकाणी तुम्ही जे उभं केलेलं आहे, आजच या ठिकाणी सांगतो, विरोधक जरी ज्या पद्धतीने अलायन्स करून एकत्रपणे त्या ठिकाणी आपल्याला निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी नगरपालिकेला आले, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते अशाच पद्धतीने आपल्याबरोबर त्या ठिकाणी पुन्हा एकदा राष्ट्रवादी आणि उबाठा एकत्रपणे या ठिकाणी येण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आहेच आणि ते एकत्रपणे त्या ठिकाणी येणार आहे. परंतु आज मी नेरळ जिल्हा परिषद वार्डच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जाहीरपणे या ठिकाणी सांगतो की या ठिकाणी सुनिता सुरेश दादा टोकरे यांच्या रूपाने आपण शिवसेनेचा भगवा फडकवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. या आज उपस्थित या सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी साक्षीदार आहेत की आपण सगळ्यांनी एकत्रपणे या ठिकाणी येऊन जे चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून आतापर्यंत आपण या शहरामध्ये अनेक विकास कामं या ठिकाणी केलेली आहेत. सुरेश दादा जिल्हा परिषदच्या माध्यमातून अध्यक्ष म्हणून अनेक विकास कामं त्यांच्या माध्यमातून सुद्धा झालेली आहेत.
आणि या ठिकाणी भरत शेठ आमचे साक्षीदार आहेत. आम्ही एकत्रपणे या संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकींना सामोरं जात असताना भरत शेठ सारखं नेतृत्व आम्हाला या ठिकाणी लाभलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या पुढील आता होणाऱ्या निवडणुकींना सामोरं जात असताना नगरपालिकेचा निकाल उद्या हा ऐतिहासिक निकाल आपल्या सगळ्यांनाच आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि खरोखरच ज्या पद्धतीचं काम संपूर्ण शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआय असे अलायन्स करून आपण एकत्रपणे लढलो आणि उद्याचा रिझल्ट आपल्याला एक चांगला रिझल्ट आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेलच. परंतु जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक चांगले आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश हे आपल्याला या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि म्हणून महिला सक्षमीकरण व्हावं, महिलांना आपल्याला त्या ठिकाणी या माध्यमातून महिला सक्षमीकरण व्हावं या दृष्टीने आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत. आपल्या सगळ्या महिला भगिनींना कल्पना आहे की ज्या वेळेस राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले त्याच वेळेस आपण महिला सक्षमीकरण होण्यासाठी लाडकी बहिणी योजना शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणली आणि प्रत्येक महिला भगिनी त्या ठिकाणी सक्षमीकरण व्हावी या दृष्टीने आपण सातत्याने त्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ मिळत आहे. मिळतो की नाही? किती महिला मिळतो? हात वर करा. बघा, मोठ्या प्रमाणात लाडकी बहीण योजनेचा लाभ हे आपल्या महिला भगिनींना शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळत आहे. आणि हीच पंधराशे रुपयाचा असणारा जो लाभ जो आहे आता पुढील काळामध्ये एकवीसशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपल्याला महिला सक्षमीकरण व्हावं, महिलांना बचत गटाच्या माध्यमातून असतील, अनेक योजना आपण राज्य शासनाच्या माध्यमातून असतील, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असतील, या साऱ्या योजना महिला भगिनींपर्यंत पोहोचवायचं काम आपली शिवसेनेची महिला रणरागिणी म्हणून या माझ्या सगळ्या असणाऱ्या शिवसेनेच्या रणरागिणी आणि सुनिता सुरेश दादा टोकरे या सुद्धा आपल्या बरोबर या ठिकाणी एकत्रपणे जिल्हा परिषदच्या माध्यमातून पुढे येऊन काम करणार आहेत. आणि म्हणून आपण साऱ्यांनी आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका या ठिकाणी दाखवायची आहे. आणि म्हणून आज हा सुंदर असा असा कार्यक्रम महिला भगिनींसाठी या ठिकाणी सुरेश दादा टोकरे आणि आमच्या शिल्पाताई जैन यांच्या माध्यमातून या ठिकाणी संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मी मनापासून सगळ्या उपस्थित असणाऱ्या सगळ्या महिला भगिनींना मनापासून आपला या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण मोठ्या संख्येने आजच्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज आपले नामदार भरत शेठ गोगावले सुद्धा या कार्यक्रमाला या ठिकाणी आलेले आहेत आणि खास करून आमच्या मीनाताई या ठिकाणी कांबळी उपस्थित राहिलेल्या आहेत. मीनाताईंचं फार मोठं शिवसेनेसाठी दिलेलं त्यांनी दिलेलं योगदान हे फार मोठं आहे आणि आज असं नेतृत्व आपल्या तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. मीनाताईंनी सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र पादाक्रांत केलेला आहे आणि अनेक संघटना महिला भगिनींना सक्षमी करण्यासाठी त्यांच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व शिवसेनेला आपल्याला त्यांच्या रूपाने आपल्याला लाभलेलं आहे, त्या सुद्धा आपल्याला तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या आहेत. आपण साऱ्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि व्यासपीठावर तर माझे सगळे पदाधिकारी मी आल्यानंतर पाहतोय की भरगच्च व्यासपीठ नेरळच्या या या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळे माझे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे सारे पदाधिकारी जिल्हा परिषद नेरळला उतरले तर नेरळवर भगवा फडकवण्यासाठी कोणीही त्या ठिकाणी रोखू शकत नाही. असं वातावरण संपूर्ण नेरळ जिल्हा परिषद वार्डमध्ये आज शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेलं आहे.